नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Mane, Mane goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये आता जी माहिती सांगणार आहे त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की मी एके दिवशी पांघरीहून येत होतो आणि रस्त्यावर एक लाकूड पडलेलं होतं, ते उचलून बाजूला टाकलं. तर तो व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड केलेला होता. तर भरपूर मित्रांनी मला सपोर्ट केलेला आहे त्या व्हिडिओसाठी. तर तुम्ही पण असंच सहकार्य करा. धन्यवाद. तर आताचा एक व्हिडिओ जे आहे ते आपण एक आयुर्वेदिक आणि गावरान याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे. तर आयुर्वेद आणि गावरान याच्यामध्ये काय असतंय, तर बघा, आताच्या जर परिस्थितीला विचार केला तर हार्ट अटॅकचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपण म्हणतो बघा हार्ट अटॅक कशामुळे आला, तर हार्ट अटॅक येताना काही वय आणि लहान मोठा असं काय नाही विचार करतो. तर त्याच्या मग काय होतं आहे की आपण काय करतो, केमिकलचं प्रमाण आपल्या म्हणजे शरीरामध्ये भरपूर वाढल्यावर आपण काय म्हणतो की आपल्या नसा ब्लॉक झाल्या आणि रक्ताचा रक्तपुरवठा फास्ट झाला आणि म्हणजे काय हृदयविकाराचा झटका आला, अगर काय पण असू शकते. तर मग आपण काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे. तर मित्रांनो, आयुर्वेदिक आणि गावरान तर ह्याचा जर विषय केला तर आता आम्ही तर बरं का काय केलेलं आमच्या शेतामध्ये शक्यतो आम्ही गावरान भाजीपाला खातो. तर तुम्ही पण खावा असं मला सांगायचं बरं का, कारण तुम्ही माझ्या मित्रच आहेत, मी पण तुमचा मित्र आहे. तर बघा काय केलेलं आपण की शेतामध्ये माझ्या हे बघा आता ही गावरान वांग्याची झाडं आहेत बघा ही. दिसतेत का तुम्हाला? दिसतेत ना? हे बघा. परत काय केलेलं आहे, हे बघा, माझ्या पाठीमागं जी दिसते ही गावरान वांग्याची झाडं आहे. ती एकदम प्युअर गावरान वांग की त्याला इतके काटे आहेत की तुम्ही त्याचं वांगं तोडू शकत नाहीत, असं म्हणजे इतके काटे आहेत. तर त्याचं बी जर आता तुम्ही म्हणत असाल की आता गावरान वांगे आहे, तुम्ही गावरान खाताय, मग आता बियाचा विषय येत नाही, पण तुम्ही म्हणसाल की आम्हाला मग त्याचं बी द्या. हो, मी देऊ शकतो तुम्हाला, कारण असे काय लय मोठी माणसापेक्षा लय अप्रूप नाही. तर हा जी वेल दिसतो हे बघा, हा वेल आहे गावरान दोडक्याचा. आता तुम्ही काय म्हणत असाल याच्याकडे गावरान, सगळं माझ्याकडे गावरानच आहे. तर गावरान दोडका तुम्ही कधी बघितला असेल अगर नसेल तर गावरान दोडका माझ्याकडे फक्त हे बघा एवढ्याच साईजमध्ये येतो आणि जाडी राहते, एवढा खायला टेस्टी आहे की भरपूर आहे. मग मी काय केलं परत, गावरान वांगी माझी संपली आहे बघा, इथं लावलेली होती मी गावरान वांगी अगोदर इथं.
तर परत ही मी गावरान वांगी काढून तिकडं लावलेली होती, आता धावलेली. मग परत काय झालं की गावरान वांगीचं बी नव्हतं आपल्याजवळ, म्हणून मी काय केलं परत पंचगंगा सुपर पंचगंगाचं बी आणलं, ते हायब्रिड व्हरायटीमध्ये आहे. तर काय केलं तेव्हा ह्या बांधाला लावलेलं होतं आपण. <clears throat> हे जे दिसतंय हे बघा, ही असंच पाठीमागं ही बांध आहे आणि ह्या बांधाच्या कडेने अशी झाडं लावलेली होती. तर काय होतं मित्रांनो, ह्याला कुठली फवारणी आपण केलेली नाही आणि विशेष म्हणजे ह्याला कुठलं रासायनिक खतसुद्धा टाकलेलं नाही. आणि काय केलं होतं, आपल्या शेताचा बांध आहे, तर ह्या बांधानं बघा तुम्हाला सुबाबळ पण दिसते. तर माझं कसं शेळ्या आहेत म्हणून मी ही सुबाबळ ह्या बांधाने अगोदर लावलेली आहे. हे बघा पिल्ली पण आलेले आहेत, खायला लागले आहेत आता सध्या येऊन. मी आल्यामुळं माझ्या पाठीमागे आलेले आहेत पिल्ली. तर आणखीन काय तर हे बघा पाठीमागं दिसतंय. मग आता गावरानमध्ये विषय सांगतो मी तुम्हाला. आपण शक्यतो गावरान खायचा प्रयत्न करायचा आणि जर तुमच्याकडे गावरान नसलं तरी आपण काय करायचं, केमिकल वगैरे काय टाकायचं नाही, शेणखत टाकायचं. जेवढी वांगी येतील तेवढी, अगर जेवढं कुठला दोडका येईल काय पण असू द्या, तुमचा कोथिंबीर असू द्या, मेथी असू द्या, शेपू चुका असू द्या, काय करायचं आहे. तर वांग्याच्या बाबतीत सांगतो थोडक्यात. वांगी काय होत्यात, किडकी होत्यात, म्हणजे आळी लागते, तरी असू द्या कापून खायचे. जो किडका भाग आहे तो बाजूला टाकायचा आणि जो चांगला भाग आहे ते आपण घ्यायचा आणि खायचा. आम्ही तर तसंच करतो आणि कंटाळा येत नाही. आता हे बघा मी आलो तर हे बघा माझे पिल्लंसुद्धा माझ्या पाठीमागे झाले ते, हे बघा खायला सुबाबळ एकदम आवडीनं खातात. आणि माझी सुबाबळ जी आहे ती एकदम गावरान आहे, म्हणजे आपले जी संकरित नाही, म्हणजे गावरान म्हणजे काय की जी नैसर्गानं जे पहिले झाडं तयार केले होते त्याचंच बी आपण लावलेलं आहे. तर मी काय केलं तर मित्रांनो, माझ्याकडं आळूचं सुद्धा गावरान आहे, आळूची पानंसुद्धा गावरान. आळू माहिती आहे ना तुम्हाला, आपण बघा ते तळून वगैरे खातो. तर तुम्हाला दावतो, हे बघा दिसतेत का, लावलेले, हे बघा, हे बघा आळूची झाडं. ही आळूसुद्धा मी लय दिवसापासून म्हणजे आमच्या आजोबांनी आणलेलं होतं कुठून तरी ह्याचं गड्डे, तेव्हापासून ते तयार करून जे ठेवलेलं आहे ते आणि मी जपलं आहे त्याला. तर हे बघा ही सुबाबळ आता माझ्या पाठीमागे बघा बांधाला सुबाबळ आहे. तर ही सुबाबळसुद्धा बांधणं लावले, आता शेळ्या खात्यात. आता हे मध्येच आलं आहे म्हणून मी सांगतोय. तर अशीच हे बघा ह्या बांधानं सुबाबळ लावलेली आहे सगळी. तर ही शेळ्यांसाठीच लावलेली आहे, कारण आपल्या शेळ्या आहेत भरपूर. आणि आता ही माझ्या भागा आले ते. तर आळूच्या बाबतीत सुद्धा सांगतो, आळूचे गड्डे सुद्धा गावरान आहेत. तर आळू एवढा बाहेर लागतो ना खायला.
करताना सुद्धा व्यवस्थित करायचं. कुणाला आवडतं आहे, कुणाला आवडत नाही. कारण आळूच्या पानाने काय होतं, कुणाकुणाच्या घशामध्ये एकदम असं टोचल्यासारखं होतं, म्हणून कोणी खात नाही. तर मित्रांनो काय करायचं की जर टोचल्यासारखं जर झालं तर आपल्याला थोडी साखर खायची. साखर खाल्ली ना मग ते टोचल्याचं प्रमाण कमी होते. तर आणखीन मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे वांग्याचा विषय, दोडक्याचं बी, आळू असं गावरान. बघा मी काय केलं तर मी बार्शीला गेलतो. बार्शीला गेल्यावर मला शेपू चुक्याची भाजी भरपूर आवडते, त्याचा गरगाटा करून भाताबरोबर हे खायला. मग मी काय केलं, एक 15 रुपयाची गड्डी घेतली. मी भाव करत नाही मित्रांनो, कारण शेतकरी असतात, आपण पण शेतकरी आहे. काय होतं की त्यांना पण परवडलं पाहिजे. 15 रुपयाची मी एक एवढी गड्डी घेतली, मला शेपू चुका. तर काय झालं की आज आणली, मग मला आता उद्या सकाळच्याला आपण ते करून खाऊ. तर उद्या सकाळपर्यंत ते मित्र सडून गेले. तर ते सडण्याचं कारण काय, तर त्याला रासायनिक खत टाकलेलं असतं, ते टिकत नाही. रासायनिक खत जर टाकलं तर ते टिकत नाही. तर आपण काय करायचं की रासायनिक खत टाकायचंच नाही, कसलं बी उद्या, कसलं म्हणजे कसलं बी उद्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, मी काय केलं तर गवती चहा सुद्धा आहे माझ्या शेतामध्ये. बघा असा नाद करायचा. हे बघा हे गवती चहा आहे, व्हिडिओमध्ये दिसत असेल. हां हे बघा हे गवती चहा, म्हणजे हा चहा गवती चहा एकदम गावरान, ह्याला सुद्धा कुठलं केमिकल नाही. तर काय करायचं की चहा पिताना सुद्धा आपण एखादं दुसरं पान त्या चहामध्ये असं चुरगाळून टाकलं तर त्याचा एकदम सेंट, एकदा फ्लेवर चहामध्ये उतरतो. कारण आपण म्हणतो बघा चहा शरीराला हानिकारक आहे. तर मित्रांनो मी दारू पित नसल्यामुळे मी 2 टाईम चहा मस्तपैकी पितो, विलायची वगैरे टाकून. तुम्ही पण प्या. काय आता तुम्ही म्हणत असाल काय पण सांगतात, काय पण नाही, मी खरं ते सांगतोय. दारूला जे पैसे उडवायचे ते आपल्या मस्तपैकी विलायची टाकून चहा प्यायचा. तर तुम्हाला मी दाखवलं होतं की आता गावरान वांगी, गावरान दोडक्याचं बी, बी नाही दोडका. तर आता तुम्हाला दावतो गावरान वांगं कसं आहे. आता हे झाड काय झालं, उन्हाळ्यामध्ये लावलेली होती, तर आता ह्या झाडावर थोडा रोग पडलेला आहे बरं का, असं बोकललेला आहे. ह्याला कटिंग जर केलं तर ह्याला लय माल लागतो. मी तुम्हाला गावरान वांगं दावतो बरं का. हे झाड आहे ते पण वांगं दावतो. हे बघा ही वांग्याची झाड आहे ती, आणि फुलं आहेत पण ह्याला वांगे आहेत का नाही, आता वांगे कमी आहे ते बरं का. तर मित्रांनो याला काय वांगी दिसतच नाही ते, कारण मध्ये भरपूर वांगे होते पण आता काय नाही. तर आहे बरं का मित्रांनो, मी तुम्हाला एक वांग्याचं वांगं तोडून दावतो.
तर हे बघा, ही असं हिरवं आहे, पण हे आता काय झालं, उन्हाळ्यामुळं ह्याची वाढ कमी होत असते असे पावसानंही. तरी वांग असं इतकं लांब येतं आणि याची साईज एवढीच राहते आणि खायला एकदम टेस्ट आहे. तर आम्ही काय करतो, शक्यतो हिरवं भाजी वांग्याची जरी केली तर आम्ही हिरवे वांगे कापून भरपूर खातो, कारण ह्याच्यामध्ये असे जीवनसत्व असतात की ते आपल्याला डोळ्यासाठी ही वगैरे भरपूर भारी असतात ते. म्हणजे आता म्हणजे <laughs> ते सांगतात ते डॉक्टर लोक ही की डोळ्यासाठी ही वांगं चांगलं असते, तर कच्चं वांगं खाल्लेलं, तर फक्त बिगर केमिकलचं बरं का. आता ह्याला वांगी आहेत पण किडकी आहेत वांगी. आता काय झालं, उन्हाळ्यामुळे जी साईज जरा थोडी आकललेली आहे. हे बघा, तुम्ही आता मी तुम्हाला जवळून धावतो, ह्याला काटे वगैरे बघा किती आहेत, दिसतंय ना? म्हणजे भरपूर काटे आहेत ह्याला, असं वांगं तर तोडताच येत नाही. तर मित्रांनो, तुम्ही पण मला काय सांगायचं आहे की शक्यतो हे बघा, मरणाला कुणी अडवू शकत नाही, किती जरी गोशामध्ये राहिले तरी मरण काय चुकणार नाही. पण शक्यतो काय करायचं आहे की आपल्या शरीराला काय हानिकारक आहे अशा वस्तू तुम्ही खाऊ नका. म्हणजे काय की शक्यतो गावरान खावा, बिगर केमिकलचं खायला पाहिजे. आजकाल तर सगळं केमिकलशिवाय काहीच येत नाही आणि पिकत पण नाही. तरीसुद्धा आता मी ही व्हिडिओ टाकणारच आहे आणि तुम्हाला समजून पण जाईन की आपण नेमकं कसं काय खाल्लं पाहिजे, बरोबर आहे का नाही? हे बघा, एवढ्या जागेमध्ये मी काय केलं होतं, वांग्याची झाडं लावलेली होती पहिली, आता आपण लावणार आहे. आता माझ्यापाशी बी भरपूर आहे. तर मित्रांनो, मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की आपण जीवन जगत असताना बरं का एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला जीवन जगायचं मित्र, कारण हे आपलं जे आयुष्य आहे ते आयुष्यात फक्त एकदाच आहे, कारण हे आयुष्य परत येणार नाही. आता बघा, हे पंचगंगाचं वांग होतं, हे बघा, हे वांग असं आहे, ठीक आहे. पावसामुळे काय होतं की वांग्याला वांगी कमी लागतात, तुम्हाला दिसते आता ही. परत हे बघा, इथं पण हे बघा, दिसलं ना? हां, तर मला काय म्हणायचं आहे की तुम्ही पण असंच काय पण आपल्याला जर शेती असेल, आता कसं आहे बरं का, तुम्ही म्हणत असाल की आम्हाला शेतीच नाही मग आम्ही कुठं लावायचं, हां ते पण बरोबर आहे. तर मित्रांनो काय करायचं की आता शेती जर नसेल तर तुम्ही काय करायचं की आपल्या घराच्या शेजारी जर थोडी जागा असली तर तिथं 5 झाडं वांग्याची, 5 झाडं भेंडीची, थोडे गवार असं तुम्ही लावू शकता. खरंच बरं का मित्रांनो. तर आता मला शुगर नाही, BP नाही, काहीच प्रॉब्लेम नाही सध्या माझ्या शरीराचा बरं का. का आता माझं वय 42-43 आहे, नाहीतर बघा आता कमी वयातल्यासुद्धा मुलांना BP sugar असं होतं आहे. तर ही व्हिडिओ मी कशासाठी टाकला आहे, माझा आहे गोट फार्म, पण तुम्ही म्हणत असाल आता ही की मग ह्याने असा व्हिडिओ का टाकला, तर एक आपल्या आपल्या तब्येतीच्या आपली तब्येतीसाठी, आपली तब्येत आपलं शरीर चांगले राहण्यासाठी मी तुम्हाला ही व्हिडिओ टाकत आहे बरं का. ह्याच्यामध्ये काय लय मोठेपणा नाही, कारण आपल्याला बघा आपण सकाळी उठतो, काहीतरी आपल्याला भाजी खायची असते, संध्याकाळी भाजी खायची असते, मग सारखा विचार करतो काय भाजी खायची काय नाही काय नाही. मग बरोबर आहे का, आपण काय रोज अंडे मटण मासं तर खाऊ शकत नाही. म्हणून मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे यूट्यूबला. तर मित्रांनो मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की एक आपण रस्त्याचं लाकूड उचलून टाकलं, तर मी काल आमच्या गावाकडे गेलतो बरं का. तर गावातल्या मित्र कंपनीसुद्धा भरपूर म्हणले की आयला लय भारी काम केलं, मग काय त्यांना धन्यवाद वगैरे आपलं म्हणजे हातात हात देऊन हे सगळं केलं. मग काल बाजारला मी कांदा आणि भुईमुगाच्या शेंगा घेऊन गेलतो, काल रविवार होता पांगरीचा बाजार. तर तिथं पण दोन मित्र आले, मला म्हणले आम्ही पण व्हिडिओ बघितला, पण आम्ही तुम्हाला ओळखलं कसं, तर ह्या तुमच्या मिशाहून ओळखलं म्हणले. <laughs> बघा म्हणजे ह्या मिशा शक्यतो कुठं नाहीत, साऊथच्याच लोकांकडं बघायला भेटतात. आणि ही तर सध्या मी ठेवले आहेत आणि ह्या मिशा 15 वर्षापासून आहे. मला लय जण म्हणले चांगले दिसत नाही काढून टाक, तर मी काय काढणार नाही, मी मेलो तरच ह्या माझ्या मिशा गेल्या. तर का, तर एक माणसाची ओळख असते मित्रांनो, कारण आज मला मिशाहून त्या दोघांनी ओळखलं, आणखीन असे भेटतील की ह्या मिशाहून मला भरपूर ओळखतील. तर कोणाला चांगल्या दिसतात कोणाला वाईट दिसतात, असो ज्याला आवडतं त्यानं ठेवल्यात, विषय संपला. तर मित्रांनो तुम्ही पण असं स्वच्छ खावा, स्वच्छ राहा, सुंदर जीवन जगा एकदम. धन्यवाद.